मित्रांनो, तर हे शेतकरी होते, शेतकरी पैसे एक बैल उपलब्ध होता, याच्याबद्दल आता आपल्याला माहिती देणार आहेत. शेती दाताल किती कर्जात करतोय?
कडदात
कोणत्या कोणत्या कामात चालू आहे?
टायर राहणार आपण शेतीला चालतो.
सगळ्या कामाला चालू आहे. शेती सगळ्या कामाला चालू आहे. कोणत्या जातची? खिल्लारे पाहू शकता. तर काय किंमत ठेवली?
पाच हजार.
पासष्ट हजार किंमत आहे. आपल्या सबस्क्रायबरसाठी कमी जास्त साठ लाख देणं आहे. तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या. सत्त्याण्णव हां सदुसष्ट हां हां झिरो पाच सात.
एकोणचाळीस झिरो पाच शहात्तर.
कुठले आपण?
आडगाव.
आडगावचे. मागून दाखवून द्या. नमस्कार मित्रांनो, हे पण शेतकरी आहे, त्याच्याबद्दल आता आपल्याला माहिती देणार आहे. तर शेती दाताला किती?
सहा सहा दात ते.
सहा सहा दात दोन्ही पण. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
हा, गाडी वक्कर बेड सगळं का- सगळं काम.
सगळ्या कामाला, शेती सगळ्या कामाला चालू आहे. तर कोणती जातची शेती?
हा, खिलार.
कोणती जातची? खिल्लार बैल पाहू शकता तुम्ही.
खिलार बैल.
काय किंमत ठेवली यांची?
सांगायचे एकदा.
सांगायची एकदा आहे, आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त व्यवहारमध्ये बसल्यावर कमी जास्त होणार आहे.
होऊन जाईल.
तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अठरा एकोणऐंशी झिरो सात.
हां,
बाबुळगाव राहणार,
बाबुळगाव.
काकी, तालुका सिल्लोड.
बाबुळगाव माग दाखवून द्या. आम्ही मित्रांनो, हे पण शेतकरी आहे, हे त्याच्याबद्दल आता आपल्याला माहिती देणार आहे. ते शेती दाताला किती?
ते होईल.
दातीवाले करतात ते दोन्ही पण. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
शेती काम.
सगळ्या कामाला चालू आहे. शेती सगळ्या कामाला चालू आहे. कोणती जातची? खिल्लारे पाहू शकता तुम्ही. तर काय किंमत ठेवली यांची?
चला चला.
एक पाच किंमत आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त व्यवहारमध्ये बसल्यावर कमी जास्त होणार आहे.
कमी जास्त.
तर तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
अठ्याहत्तर एकवीस झिरो सात झिरो तीन एकाहत्तर, राहणार अंजनडो अजंडोचे.
हां, मागून दाखवून द्या. म्हणजे चांगली जोड आहे. यांना पण दाखवा.
हा.
नमस्कार मित्रांनो, हे पण शेतकरीची जोड आहे, याच्याबद्दल पण आपल्याला शेट माहिती देणार आहे. तर हे दाताला किती?
चा दाताला कडदात आहे.
दोन्ही पण करतात. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
कडदात सगळ्या कामाला चालू आहे.
शेती शेती सगळे शेती सगळ्या कामाला चालू आहे.
टायर गाडी, शेती, सगळं संपूर्ण कामाला चालू आहे. हा, हे खिलार जातीचे, म्हैसूर जातीमधले आहेत.
कोणती जातची?
हा हा,
खिल्लारमधले म्हैसूर आहे. खिल्लारमधले म्हैसूर पाहू शकता तुम्ही. तर काय किंमत ठेवली यांची?
एक लाख वीस हजार सांगतोय आपण, कमी जादा करून देऊन टाकू.
एक लाख व्यवहारमध्ये बसल्यावर कमी जास्त होणार आहे. तर तुमचा नंबर आणि नंबर सांगून द्या.
हा, त्र्याऐंशी एकोणतीस पंचवीस नव्याण्णव झिरो नऊ.
कुठले आपण?
अंजनडोचे आहे.
हा, हे पण एजंटचेच आहे. तर मागून दाखवून द्या. शेतकरी आहे, नक्की कॉन्टॅक्ट करा.
हा, टायर गाडीला चाललेले आहे बैल.
नमस्कार मित्रांनो, शेटला तोडकत असाल शेट राजूर बाजार आणि वडोद बाजारला नेहमी येतात. शेट आपल्याला जोडीबद्दल आता माहिती देणार आहे. तर शेट, दाताल किती?
सहा सात आले.
दोन्ही पण सहा सहा जाते. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
पुऱ्या कामाला ना.
सगळ्या कामाची गॅरंटी आहे.
डोजर गिजर सगळं.
सगळं सगळ्या कामाची गॅरंटी आहे. तर शेट, कोणती याची?
गावरानी ओरिजिनल.
गावरान ओरिजिनल पाहू शकता. तर काय किंमत ठेवली यांची?
यायची एकदा.
एकदा किंमत आहे आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त.
कमी जादा करून टाकू. मान सन्मान होऊन जाईन आल्यावर.
व्यवहारमध्ये बसल्यावर मान सन्मान होणार आहे आल्यावर. तर शेट, तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
पत्ता राहणार पालोद, तालुका सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर. ब्याऐंशी झिरो आठ ब्याण्णव पंच्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
मागून दाखवून द्या. खूप अशी चांगली जोड आहे तिथं. नमस्कार मित्रांनो, मी आज वडोद बाजारमध्ये आलेलो आहे. बाजार दाखवून द्या. खूप असं मोठा बाजार भरलेला आहे आज. आणि शेटला तर ओळखत असेल, शेट नेहमी वडोद बाजारला जातात. शेटची दावण पण दाखवून द्या. आणि शेट आपल्याला आता या जोडीबद्दल माहिती देणार आहेत. तर शेट, हे दाताल किती?
दाता सात सात.
सहा सहा दात. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
गाडीला वापरायला पुऱ्या कामाला चालू, सगळ्या कामाला.
सगळ्या कामाला चालू आहे. कोणती याची?
ये हलीची.
हारीचे बैल पाहू शकता तुम्ही. काय किंमत ठेवली यांची?
यांची एकदा
एकदा किंमत आहे आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त.
नव्वद पंच्याण्णव देऊन टाकू.
नव्वद पंच्याण्णवला आपल्या सबस्क्रायबांना भेटणार आहे. तर शेट, तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
माझं नाव साजी शेख, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी एकोणसाठ झिरो आठ पंचवीस सव्वीस.
मागून दाखवा.
ये बी.
नमस्कार मित्रांनो, शेटला ओळखत असेल. शेटपाशी एक जोडी आज उपलब्ध आहे. याच्याबद्दल आपल्याला शेटाचा माहिती देणार आहेत. तर शेट, हे दाताल किती?
कडदाते.
दोन्ही पण करतात. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
दोन्ही कामाला चालू आहे.
सगळ्या कामाला चालू आहे. कोणती जास्ती शेटी?
हे हळीमध्ये मिक्सर आहे, गावरान हळी.
गावरान आडी पाहू शकता तुम्ही. तर काय किंमत ठेवली यांची?
सांगायचे पंच्याहत्तर आहे.
किती?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर सांगायची आपल्या सबस्क्रायबांसाठी.
कमी जादा होईल.
व्यवहारमध्ये बसल्यावर कमी जास्त होणार आहे.
फुल गॅरंटी भेटेल.
खात्रीची आहे का? तर शेट, तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
नंबर घ्या, शहात्तर वीस बावीस पस्तीस तीस, राहणार उमरावती.
हां, मागून दाखवून द्या. नमस्कार मित्रांनो, शेटला तडकत असेल. शेट आपले पीर घोड्याचे मोठे शेट आहे. शेटपाशी जोड होती, याच्याबद्दल आता शेट आपल्याला माहिती देणार आहेत. तर शेट, हे दाताल किती?
चार चार तास.
चार चार जाते दोन्ही. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
सर्व कामाला.
शेती सगळ्या कामाला चालू आहे. कोणती जास्ती शेती?
गावरान.
गावरान बैल पाहू शकता तुम्ही. काय किंमत ठेवली यांची?
सांगाल पंच्याण्णव आहे.
सांगायला पंच्याण्णव आपल्या सबस्क्रायबांसाठी पंच्याऐंशीला भेटणार आहे.
पंच्याऐंशी.
तर शेट, तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
गाव पिरवाडा, मोबाईल नंबर पंच्याण्णव एकोणऐंशी सव्वीस त्र्याण्णव वीस.
त्र्याण्णव. मागून दाखवून द्या जोड.
नमस्कार मित्रांनो, शेटला तोडकत असून शेट आपले पीर घोड्याचे मोठे शेट आहे. शेटपाशी जोड आता उपलब्ध होती, याच्याबद्दल शेट आपल्याला माहिती देणार आहे. तर शेट, हे दाताला किती?
कर्जात करू राहिले.
दोन्ही पण करतात करून राहिले. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
सगळ्या कामाला चालू आहे.
शेतीच्या सगळ्या कामाला चालू आहे. तर काय किंमत ठेवली याची?
यांची सत्तर सांगायचे, देऊन टाकू आज तुमच्या सबस्क्राईबला साठ हजारला देऊन टाकू, दहा हजार रुपये डिस्काउंट.
सत्तर सांगायची. व्यवहारमध्ये आपल्या सबस्क्रायबरना साठ हजार रुपये साठ हजार रुपये भेटणार आहे. कोणती जातची आहे?
हे गावरानी.
गौराने पाहू शकता तुम्ही. तर शेट, तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
मोबाईल नंबर नव्वद शहाण्णव अठ्ठ्याहत्तर एकसष्ट शहाण्णव.
मागून दाखवून द्या जोड.
एकदम गरीब बैल आहे, मारत नाही, काही नाही, एकदम गॅरंटी बैल आहे.
कदाचित शेट नेहमी वडोद बाजारला येतात. शेटपाशी बैल उपलब्ध होता सिंगल, याच्याबद्दल शेट आता आपल्याला माहिती देणार आहेत. ते दाताला किती? साधा ते साधा ते आणि कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे? सगळ्या कामाला चालू आहे. सगळ्या कामाला चालू आहे शेतीच्या. कोणत्या जातचे आहे? खालीचं बैल आहे, पाहू शकता तुम्ही. तर काय किंमत ठेवली याची?
अरे कुठे आहे?
सत्तर हजार सत्तर हजार रुपये किंमत आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त पासष्टला आपल्या सबस्क्रायबरला भेटणार आहे. तर शेट, तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
सत्त्याण्णव तीस पैतीस पचपन पंच्याहत्तर. गाव टांडावादा, तालुका सिल्लोड, जिल्हा औरंगाबाद.
मागून दाखवून द्या, खूपच चांगलं बैल आहे. नमस्कार मित्रांनो, जे शेटपाशी एक गोरा होता, याच्याबद्दल आता शेट आपल्याला माहिती देणार आहेत. ते दाताला आहे का? बिंदा ते पाहू शकता तुम्ही. हा गाडी वगैरे टांगायला बैल चांग चांगला चालतो का? चा- टांगायला चांगला चालतो. तर काय किंमत ठेवली याची?
याची किंमत सतरा हजार रुपये.
सतरा हजार सांगायची आपल्या सबस्क्रायबांसाठी.
आणि फायनल चौदामध्ये होईल.
फायनल चौदामध्ये भेटणार आहे. तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
अठ्ठ्याण्णव चौतीस पचपन शहाऐंशी अठ्ठ्याहत्तर.
हां, त्यांच्या दाखवून द्या मागून, असं चांगलं आहे दिसायला.
पता.
आता गोळेगाव.
बोला.